मित्रांनो, 1 जानेवारी 1818 रोजी भीमा कोरेगावची प्रसिद्ध लढाई झाली. ही लढाई दुसऱ्या बाजीराव पेशव्याचे 28,000 सैन्य व फ्रान्सिस स्टॉन्टनच्या नेतृत्वाखालील ईस्ट इंडिया कंपनीचे 800 सैनिक यांच्यामध्ये घडून आली. ईस्ट इंडिया कंपनीच्या या 800 सैनिकांमध्ये भारतीय वंशाचे व जास्तीत जास्त महार जातीचे सैनिक होते. या लढाईमध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याच्या सैन्याचा दारुण पराभव झाला. मित्रांनो, पेशव्यांच्या काळात अस्पृश्यता फार मोठ्या प्रमाणात पाळल्या जात होती. महार, मांग व इतर अस्पृश्यांना अतिशय हीन दर्जाची वागणूक दिली जायची. या प्रथेला विरोध करण्यासाठी म्हणून आत्मसन्मानासाठी महार सैनिक इंग्रजांच्या बाजूने आणि पेशव्यांच्या विरोधात लढले. या युद्धानंतर भीमा नदीच्या काठी इंग्रजांनी महार सैनिकांच्या सन्मानार्थ व स्मरणार्थ 75 फूट उंचीचा विजय स्तंभ उभारला आणि त्यावर शहीद व शौर्य गाजवणाऱ्या महार सैनिकांची नावे कोरली.